म्हणजे आता ऐका ना, काही लाभार्थ्यांनी काय केलंय, कंपनी निवडतात, ठीक आहे.
हां.
तर मेसेज पण आला त्यांना निवड झाली म्हणून, आणि पुन्हा त्यांनी काही दिवस, 2 दिवसाला 3 दिवसाला लॉग इन करून बघितलं तर परत वेंडर निवडा म्हणून ऑप्शन दाखवतो त्यांना.
हां हां. हां. परत वेंडर निवडा मग कसं काय डबल म्हणे?
हो, मग तेच 2 दिवसापासून तसं खूप शेतकऱ्यांचे फोन आले तुम्हाला की सर आम्ही वेंडर सिलेक्शन केलं, मेसेज पण आला निवड झाली म्हणून, आणि परत लॉग इन केलं तर तरी ऑप्शन दाखवतो वेंडर निवडा म्हणून.
काय नावा नाही?
म्हणजे 4-5 लाभार्थी आहेत, नाव नाही मला माहिती, मी एकदा वाटलं तर ते एक दोन दोघांचे घेतो मी. काल स्क्रीनशॉट पाठवले होते त्यांनी मला, तर तसं काय अपडेट भेटलंय का की साईटचं एरर वगैरे आलं म्हणून?
हां. नाही नाही, मग एखाद्या वेळेस वेंडर निवडा म्हणून आले असतील मॅसेज, वेंडर निवडून घ्या ना मग.
नाही नाही, मग ते निवडलं ना, ऑलरेडी निवडलंय त्यांनी, पण परत मेसेज म्हणजे ते वेबसाईटला दाखवते सलग निवड झाली म्हणून दाखवीच नाही तिथे पोर्टलला, डायरेक्टली वेंडर निवडा म्हणून ऑप्शन परत आलं त्यांना.
मग एखाद्या वेळेस फेल गेला असेल.
ओके, नाही खूप जणांचे फेल गेले, शक्ती कंपनी निवडली आणि त्यांना परत ऑप्शन आलाय परत निवडून पण.
हां. नाही नाही, मग ते एखाद्या वेळेस फेल गेले असेल त्यांचे.
ओके ओके, काही वरतून काय अपडेट आलं का तुमच्यापर्यंत की बाबा एरर आलं साईटला वगैरे?
नाही नाही, आपल्याकडं नाही त्याचं काय अपडेट येत. ते त्यांना मेसेज आल्यानंतर आलेच म्हणलं डबल, मग ते 100% फेलच गेलं ना पहिलं.
बरं, पण मेसेज त्यांना टेक्स्ट मेसेज आलाय जसं आपलं कंपनी निवडल्यावर तसं मेसेज.
डबल डबल निवडून घ्या ना मग.
बरं बरं.
मला काय कळालं तर सांगतो समजा मी.
हो हो. आणि आपलं सोलारचं कोणी टाकणार आपलं तुमच्या ह्याचा नंबर आहे का की इंजिनियर वगैरे कोणी की बघतो ते?
नाही नाही, तिकडं कुणाचा नंबर नाही आपल्याकडे.
चालेल, त्यासाठीच कॉल केला.
हां
काय म्हणलं, खूप मला फोन येत होते की सर असं असं झालंय म्हणून, मग म्हणून म्हणलं तुम्हाला काय माहिती असेल.
हां हां. नाही नाही, त्यांना डबल जे आलेत मॅसेज म्हणजे त्यांचं काहीतरी हे झालं असेल, त्याच्यामुळे डबल आले ना, डबल कसे.
बरं बरं बरं, ठीक आहे, चालतं, धन्यवाद सर.
हो हो.
बोलतोय बीडवरनं,
हं, हं.
शक्ती कंपनीचाच नंबर आहे ना?
हं, हं, हं. बोला बोला.
सर, म्हणजे माझं एक युट्यूब चॅनल आहे, त्याच्यावरती की 27,000 आपले शेतकरी बांधव आहेत आणि त्यांच्याकडनं एकच प्रश्न आलाय की त्यांनी शक्ती कंपनी निवडली होती एक 2 दिवसाखाली, तर त्याच्यामध्ये सर त्यांनी कंपनी निवडली, मेसेज पण आलाय, पण त्यांनी ज्यावेळेस 2 दिवसाला लॉग इन करून बघितलं पोर्टलला तर परत वेंडरचा ऑप्शन येतो निवडा म्हणून.
हं, हं. ठीक आहे, त्यांना उद्या किंवा परवा दिवशी डबल सिलेक्शन येण्याची शक्यता आहे.
म्हणजे परत शक्ती कंपनी येईल का ज्यांना ज्यांना जे असा इश्यू आला त्यांच्यासाठी?
हो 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 हो. मेसेज येईल आमच्या कंपनीकडून तुम्हाला आहे ना.
हा हा हा, शक्ती कंपनी निवडली आणि मेसेज पण आला की पुरवठादाराची निवड तुमची सबमिट झालाय म्हणून निवड आहे म्हणून, आणि त्यांनी 2 दिवसाला लॉग इन केलं पोर्टल तेव्हा आपल्या अर्जाची स्थिती.
हं. हं. ते गव्हर्नमेंटकडून झालेलं आहे, त्यात आम्ही काही करू शकत नाही.
ओके, आणि जर समजा पोर्टल ऑटोमॅटिक ते तुमची कंपनी निवडेल दाखवेल की परत निवडावी लागेल?
हं.
काय म्हटले?
कंपनी आता जी कंपनी वेंडरचं आता गायब झाली आपल्या पोर्टलवरला की
हां, येणार आहे, दाखवाल कंपनी पण मॅसेज येईल. आमची कंपनी पण मॅसेज करेल तुम्हाला, जेवढ्यांनी कंपनी निवडली होती तेवढ्यांना.
ओके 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 म्हणजे त्याच लोकांना ज्यांचा इश्यू आला त्यांच्यासाठीच
ठीक आहे. हां हां, काहीतरी इश्यू असेल इंटरनल त्यांचा, त्यामुळं झालं असेल मे बी.
का सगळ्यांसाठी जे? ओके. आणि सर नवीन कोटा कधी येईल याची काही टाइम वगैरे आहे?
नवीन कोटा पुढच्या महिन्यामध्ये.
ओके चालतं. म्हणजे आता एक सप्टेंबरमध्येच ना?
हो.
ओके चालतं सर, धन्यवाद सर.
हो हो हो.
Okay okay.